अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 31 जुलै, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे कामिका एकादशी. आषाढ महिन्यानंतर येणाऱ्या एकादशीला कामिका एकादशी असं म्हणतात. कामिका एकादशीचं व्रत भक्तिभावाने पाळल्यास सर्व प्रकारच्या वाईट कर्मापासून आणि पापापासून मुक्ती मिळते असं देखील म्हटलं जातं. ज्या प्रकारे आपण आषाढी एकादशीचं व्रत केलं जातं, अगदी त्याच प्रकारे आपल्या सर्वांना हे व्रत करायचं आहे, कारण ही एकादशी तिथी खूप मोठी मानली जाते. कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला कामिका एकादशी म्हणतात, तसेच पवित्र एकादशी असंही म्हटलं जातं. या एकादशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या उपेंद्र रूपाची पूजा केली जाते, कारण भगवान विष्णू झोपलेले असतात. कामिका एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने विष्णू तसेच भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जीवनातील सर्व वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो. ही तिथी अतिशय शुभ असल्याने ही प्रभावी मानली जाते. या दिवशी उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तूही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील वाईट कर्म, दरिद्री ही नावाला सुद्धा उरणार नाही. तसेच मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होईल. जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होईल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तो कामिका एकादशीच्या दिवशी करायचा आहे आणि ही वस्तू आपण जर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपल्या अडीअडचणी दूर होतात, आपल्यामधला वाईट दोष दूर होतो, असा प्रभावी उपाय मानला जातो. त्यामुळे हा उपाय कामिका एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आणि प्रयत्न तडजोड करूनही तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. आपल्याला काही दोष असेल, नकारात्मकता असेल, ग्रहदोष, आपला ग्रहदोष कमकुवत असेल तर आपण कितीही सेवा केल्या, उपासना केल्या, उपाय केले तरीही त्याचं कुठलंही फळ जे आहे ते आपल्याला मिळत नाही. अशा वेळेस आपण शरीर शुद्धीकरण होणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि एकादशी तिथीला जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक लोक तीर्थक्षेत्रीय जाऊन स्नान करत असतात, परंतु सर्वांना शक्य नाही.
तीर्थक्षेत्रे स्नान करणं, पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं. तर तुम्ही घरच्या घरी या वस्तू टाकून स्नान केली तर तेवढंच फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. जे की तीर्थक्षेत्रीय जाऊन आपण स्नान करत असतो तेवढंच तुम्हाला त्याचं फळ प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. भगवान श्री हरिविष्णूंना काळे तीळ अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं खडे मीठ, त्यामुळे तुम्हाला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीपत्र अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. उद्या एकादशी आहे तर उद्या तुम्हाला तुळशीपत्र तोडायचं नाही. तुम्हाला खाली पडलेलं असेल तर ते उचलून तुम्ही टाकू शकता किंवा तुम्ही आजच तोडून ठेवलं तरीही सुद्धा चालते. ह्या वस्तू टाकून तुम्हाला उद्या सकाळी अंघोळ करायची आहे. हा उपाय खूप फलदायी मानला जातो, त्यामुळे अत्यंत सोपा हा उपाय आहे पण खूप प्रभावीशाली मानला जातो. त्यामुळे तुम्हाला या वस्तू टाकूनच उद्या तुम्हाला कामिका एकादशीच्या दिवशी स्नान करायचं आहे. आपली जी दरिद्री आहे, जे आपले ग्रहदोष आहेत ते सगळे आपले कमी होण्यास आपल्याला मदत होते. त्यामुळे अत्यंत सोपा उपाय आहे पण खूप फलदायी उपाय मानला जातो कामिका एकादशीच्या दिवशी. त्यामुळे तुम्हाला ह्या प्रकारे स्नान करायचे आहे. आपलं शरीर शुद्धीकरण करायचं आहे. सर्वात प्रथम आपण कोणतेही सेवा उपाय करण्याच्या पहिले आपलं शरीर शुद्धीकरण असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या वस्तू टाकून तुम्हाला उद्या सकाळी स्नान करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.